नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. यंदा 13 मार्च गुरुवारी आहे होळी आणि त्या दिवशी हुताशनी पौर्णिमासुद्धा आहे. तर ही जी पौर्णिमा आहे तर ही सगळ्यात मोठी पौर्णिमा आहे. तर होळीच्या दिवशी बघा, आपल्या जीवनामधल्या वाईट गोष्टींचा त्याग करून आपल्याला पुढच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येतील त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे असतात. तर यंदा होलिका दहन हे नेमकं कधी असणार आहे, शुभ मुहूर्त आणि शुभ योग कोणता असणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हिंदू धर्म मान्यतेनुसार 2025 या वर्षाची यंदाची होळी 14 मार्च रोजी म्हणजे शुक्रवारी साजरी केली जाणार आहे आणि होलिका दहन हे 13 मार्च रोजी गुरुवारी दिवशी असणार आहे. होलिका दहन नेहमी होळीच्या आधी केलं जातं. तसेच होलिका दहन भद्रा काळात करणं शुभ मानलं जात नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, होलिका दहनाचा शुभ मुहूर्त फार महत्त्वाचा असतो. त्यानुसार 13 मार्च रोजी होलिका दहनाचा दिवशी भद्राचं सावट असणार आहे. तर भद्राकाळ रात्री 10:30 वाजता समाप्त होणार आहे. तर पंचांगानुसार होलिका दहनाचा शुभ मुहूर्त 13 मार्च रोजी रात्री 11 वाजून 26 मिनिटांपासून ते 12 वाजून 30 मिनिटांपर्यंत असणार आहे. जवळपास 1 वाजून 4 मिनिटांपर्यंत होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. आणि होळी आहे याच दिवशी धृती योग, शूल योग असा असणार आहे. धृती योग दुपारी 1 वाजून 3 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर शूल योग पुढच्या दिवशी म्हणजे 14 मार्च शुक्रवारी 1 वाजून 23 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर धृती योगाचा काळ फार शुभ काळ असतो. या काळात ज्या लोकांचा जन्म होतो ते लोक फार धैर्यवान असतात. होलिका दहन आणि होळीच्या दिवशी जुळून येणारा दुर्लभ शूलयोगाच्या दरम्यान होलिका दहन केलं जातं. तर आता तुम्हाला समजलं असेल यंदा 2025मध्ये होलिका दहन नेमकं आपल्याला कधी करायचं आहे, त्याच्यासोबतच शुभ मुहूर्त शुभयोग कोणता आहे. आणि आता दुसरी गोष्ट अशी आहे ती म्हणजे होळी. तर या सणामागील उद्देश काय असतो, तर बघा, वाईट गोष्टींची आहुती देण्याचा आणि रंगांचा सण तो म्हणजे होळी. दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे आपण, हा या सणामागील उद्देश. आणि आता होळी आहे तर होळीची पूजा कशी करायची, नैवेद्य कोणता दाखवायचा आहे, त्याचे नियम काय आहेत, तर या संदर्भात सुद्धा लवकरच व्हिडिओ येतील आपल्या चॅनलवर. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि काही शंका असेल, काही प्रश्न असेल तुमचे तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर चला, आजचा व्हिडिओ फक्त इतकाच होता. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.